नमस्कार मंडळी, Mahasanvad Marathiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, म्हसवड नगरपालिकेचं मतदान जे आहे ते येणाऱ्या दोन तारखेला आहे आणि याच संदर्भात म्हसवडमध्ये नेमकं काय घडतंय, राष्ट्रवादी अ, राष्ट्रवादीचं घड्याळ की भाजपचं कमळ हे फुलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत अ, सामाजिक कार्यकर्ते आणि म्हसवडमधील जयकुमार गोरे भाऊ यांचे निष्ठावंत मावळे आहेत अ, नितीन जोशी सर, त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. अ, सर नमस्ते. अ, काय सांगचाल, म्हसवडमध्ये काय घडामोडी सुरू आहेत, कसं वातावरण आहे अ, भाजपचं सध्या?
नमस्कार. हे भाजप एकतर्फी चाललेलं आहे.
हं,
म्हणजे असं सगळ्यांना लक्षात येईल की कामाचं काय चीज होतं ते आता ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कळणार आहे.
हं,
जयाभाऊने जे काम केलेलं आहे इथं गेले पंधरा वीस वर्ष सातत्यानं, त्याचं फलित दोन तारखेला मतदानात दिसणार आहे आणि तीन तारखेला निकालात दिसणार आहे.
हं.
भाजपच्या सर्व सीटा वीस नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्ष खूप फरकाने निवडून येणार आहेत. हा मला मलाच नाही तर सामान्य मतदाराला सगळ्यांनाच आत्मविश्वास आहे.
अ, काय सांगचाल, राष्ट्रवादीनं सुद्धा जोर लावलाय, अ, ते सुद्धा म्हणतात की आम्ही विजयी होणार आहे. अ, काय सांगचाल, कसं विरोधकांना काय सांगचाल?
काय आहे, अं, निव- निवडणुकीला उभा राहिल्यानंतर हे म्हणायलाच लागतंय सगळं, परंतु पोकळ म्हणून काय उपयोग नाही, त्यात आत्मविश्वास पाहिजे.
हं, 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 हं,
मुळात नागरिक मतदार काय म्हणतात ह्याला खूप महत्त्व आहे.
हं,
ही पॅनल पुढचं जे आहे ते नुसत्या राष्ट्रवादीच तर आहे का?
हं, हं,
त्यात किती पक्ष आहेत अजून? तुम्ही अजून आघाडी पण म्हणताय, त्यात सिद्धनाथ आघाडी पण म्हणताय, म्हणजे नक्की काय चाललंय हेच काय कळेना अजून संभ्रमावस्थेत मतदार.
हं,
की त्यापेक्षा एक खांबी एक नेतृत्व आणि साऱ्या महाराष्ट्रात आता ज्यांचा गवगव आहे कामानं, असे जयाभाऊच्या नेतृत्वाखाली जे हे पॅनल उभं आहे भाजपचं, ते नि- निश्चितच विश्वास त्याच्याकडे विश्वासार्हता आहे.
हं. ओके. अ, गेली पंधरा वर्ष तुम्ही भाऊंसोबत काम, अ, प्रचंड काम केलं सामाजिक राजकीय क्षेत्रात देखील. अ, काय सांगचाल, जसं आता अं, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, अ, म्हसवड आपल्या मानखटावमध्ये जयाभाऊ, हां, तसं म्हसवडमध्ये भाजपची सत्ता येणं का गरजेचं आहे, किंवा आपले जे पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर राहिलेले प्रश्न पूर्ण व्हायच्या म्हणजे निम्म्यावर आलेले आहेत, या संदर्भात आपलं काय अनुभव आहे किंवा कसं सुरू आहे तसं?
जयेंद्र. बरोबर बरोबर. काय आहे, गेले नऊ वर्ष आता सत्ता नाही. पाच वर्षात ते गेल्या पाच वर्षात परिवर्तनाचं काय यातना होते त्या म्हसवडकरांनी बघले.
हम्म, हम्म,
त्यानंतर चार तीन चार वर्ष जे प्रशासक आलं राजवट, त्या काळात भाऊनी अतिशय चांगलं काम म्हसवडकरांसाठी केलेलं आहे, ते म्हणजे पिण्याच्या पाण्याचं.
हं.
पिण्याच्या पाण्याचं काम जर त्या पाच वर्षात झालं असतं मागच्या, तर म्हसवड आज डबल दिसलं असतं, इतकी लोकसंख्या वाढली असती.
हं.
कारण बाहेरचे सगळी लोकं शिक्षणाच्या निमित्तानं, उद्योगाच्या निमित्तानं आता म्हसवडला यायला लागले.
हं. हं.
त्यांना इथं सेफ वाटतं, अतिशय आनंदानं माणसं राहायला इथं तयार आहेत. पण पाणी नाही केवळ.
हं. हं.
पहिलं पाणी नाही म्हणून लग्न होत नव्हती मुलांची त्यांच्याच काळात.
हं. हं, हं.
ते काय सांगतात विकासाच्या गप्पा, त्याच काळात मुलांची लग्न होत नव्हती पाणी नाही म्हणून. म्हसवडला पाणी नाही, मुली कशा द्यायच्या, देत नव्हती मुली.
हं.
आणि मग भाऊनी आता जी ऐंशी कोटीची योजना आणली की ते चोवीस तास पाणी राहणार आहे, त्यामुळं सगळ्या गृहिणी भगिनी इतक्या खुश आहेत की त्यांनी ठरवलेच आहे की भाऊनाच मतदान करायचं नाही, भाजपलाच मतदान करायचं, हे भाजपच्या पॅनलला करायचं आहे.
हं. हं.
आणि पूजा विरकरसारखी विरकरसारखी एक सक्षम महिला आज म्हसवडकरांना नगराध्यक्ष रूपानं पाहिजे. फार त्यांच्यात त्यांची कर्तबगारी किंवा त्यांचं जे बोलण्याचं जे हे आहे तो अतिशय विश्वासात्मक आहे.
ओके. मागल्या अ, तीन चार वर्षापूर्वी मी सुद्धा सिद्धनाथ यात्रेला आलतो, त्यावेळेस नदीतनं रथ गेलता.
हो.
ह्या दोन वर्षात पाणी आहे. अ, तुम्ही मला वाटतं तुमच्या अनेक पिढ्या म्हसवडमध्ये आहेत किंवा अजून भविष्यातल्या पण पिढ्या जाणार आहेत.
हो. हो.
कसं वाटलं ह्या यात्रेला एक ज्यावेळेस माणगंगा वाहताना बघितली तुम्ही उन्हाळ्यात देखील, हा आनंद काय होता किंवा हा म्हसवडकरांसाठी काय वेगळ्या गोष्टी आहे?
हा आनंद हा आनंद म्हणजे फार म्हणजे गगनात न मावणारा आनंद आहे.
हं. हं.
पिढ्याने पिढ्या
ह्याच्यासाठी अ, जयाभाऊंचं काय योगदान आहे किंवा कसं हे सगळं तुम्ही जवळनं बघितलं?
पिढ्याने पिढ्या वंचित राहिलेली नदी सुद्धा म्हणजे शेतीला पाणी मिळालं, प्यायला पाणी मिळालं लोकांना, हा भाग वेगळाच.
हं. हं.
पण वंचित राहिलेली नदी पाण्या वाचून नुसती कोरडी नदी होती, पण हा एकच भगीरथ प्रयत्न करणारा माणूस भेटला आणि मान नदीला पाणी गेले सात महिने आज वाहतंय.
हं. हं. हं.
हा मोठा चमत्कार आहे,
हं.
फार मोठा चमत्कार आहे हा. अतिशय म्हणजे माणसाला असं सुखावं वाटतंय की नदीला पाणी.
हं. हे तुमचे नातेवाईक पण आले असतील, ते काय म्हणले किंवा काय?
हो हो हो, सगळ्यांना सुखद धक्का आहे की मान नदीला पाणी बघणं, गेले सात महिने असणं, हा मोठा सुखद धक्का आहे सगळ्यांना.
हं. हं. हं.
आणि आश्चर्यचकित होते की जिथं या परिसरात कुसळं सुद्धा उगवत नव्हती तिथं आज सगळं हिरवगार नंदनवन आहे.
हं. हं. हं.
हा काय चमत्कार आहे? हा चमत्कार फक्त जयाभाऊ आहे.
अ, आपली जी म्हसवडची जनता आहे किंवा ग्रामीण भागातली जनता आहे, अ, त्यांना काय सांगचाल? आता आपले जो अ, जमिनीचे केस देखील आपण जिंकत आले, आता त्यांना काय थोड्या दिवसात ते पण प्रोसेस पूर्ण होते शेतकरी लोकांची पण.
काय आहे, ते कुळ कायदा लढा फार खूप दिवसापासून चालू होता.
हं.
आणि त्याला काही यश येत नव्हतं.
हं, हं.
हे अपुरं सामर्थ्य असल्यामुळं, त्या करणाऱ्या कामा कामामुळं किंवा नाही काही गोष्टी क राजकीय दबावामुळं राहत गेल्या.
किंवा न्यायालयाने.
पण त्यांना एक असं सक्षम नेतृत्व मिळालं या शेतकऱ्यांना सगळ्या, आणि त्यांनी खरं म्हणजे खऱ्या अर्थानं गुलामगिरीतनं त्यांना सोडवलं आहे असं म्हणलं तर वावगं होणार.
हं. हं. त्यातले काही शेतकरी तुमचे मित्र आहेत मला असं कळालं, त्यांनी आता मागल्या आठवड्यात ज्यावेळेस ही कोर्टाची लढाई आपण जिंकली किंवा महसूल मंत्र्याची पण लढाई जिंकत आला, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या भावना काय होत्या की हा लाख म्हणजे स्वातंत्र्याचं जसं मुक्ती आहे तशी म्हसवडकरांची मुक्ती कशी त्यातनं मिळत गेली?
हो हो. अरे काय आहे, हा लढाच खरं मुळात आमच्या चुलत आजोबांनी हा सुरू केला होता.
बरं.
त्यानंतर आदिनाथ गाडे, आप्पा गुरव अशी मंडळी खूप झगडली.
हं. हं.
बाळासाहेब माने ह्यात प्रमुख होते अजून.
हं.
पण दुर्दैवानं राजकीय शक्ती नसल्यामुळे पाठीमागं त्या लढ्यापर्यंत शेवट यश आलं नाही.
हं, हं, हं. हं. हं.
पण ज्या खऱ्या अर्थानं जेव्हा सगळा शेतकरी संघटित झाला आणि जयभाऊंना त्यांनी विनंती केली की हा एवढा आम्हाला ह्या गुलामगिरीतनं मुक्त करा, आणि मग तेव्हा जयभाऊंनी फार ताकदीनं त्यांना न्याय मिळवून दिला आहे.
हं. हं, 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 हं. हं.
आणि आता मग त्यामुळं साहजिकच आनंद वाटणार आहे, कारण कोणाला आताच्या पिढीला तर मानसिक गुलाम गुलामगिरी असू द्या, राजकीय गुलामगिरी असू द्या, ही कधीही न पटणारी न आवडणारी गोष्ट आहे.
हं.
पूर्वीच्या पिढ्या शांत माणसं होती, शोषक होती, पण आता अशी दहशत किंवा गुलामगिरी नाही खपवून घेणार कोण कुठल्याही बाबतीत.
हं. हं. ओके. आता आपलं दोन तारखेला मतदान आहे. अं, म्हसवडची जी जनता आहे किंवा ग्रामीण सगळीच जनता आहे, आपली पंचवीस हजारापेक्षा जास्त मतदार आहेत, त्या मतदारांना काय आव्हान करचाल तुम्ही एक अं, ज्येष्ठ किंवा ज्येष्ठ म्हण अनुभवी माणूस म्हणून?
नाही नाही, आपली प्रगती जर आपण करायची असलं, आपला विकास जर आपण करायचा असलं तर आपल्याला हे जयाभाऊच्या पाठीशी ठाम उभं राहायला लागेल, भाजपलाच मतदान करायला लागेल.
हं. हं.
कारण उद्या हो घातलेली एम I D C आता हे दोन महिन्यात काम चालू होईल, कारण आता हे आचारसंहिता हे असल्यामुळे जरा थोडंसं प्रलंबित राहिले, पण दोन तीन महिन्यांनी जेव्हा, आणि त्यांचं विजन काय आहे भाऊंचं की मोठी एम I D C करायची आपल्याला इथं, जेणेकरून वीस पंचवीस हजार तरुणांना या एम I D सीत काम मिळेल.
हं. हं.
मग ही सगळं प्रगती जर करायची असली, आपल्या आपल्यालाच करायची आहे. कधी जर सक्षम इथं आपलं नेतृत्व असेल तर, मग सक्षम नेतृत्व घडायसाठी ही नगरपालिका आपल्या ताब्यात पाहिजे. सगळ्यांनी मतदारांना मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून की तिन्हीच्या तिन्ही फुल्या किंवा ते बटन असतं मशीनचं, ते आपण कमळाच्या पुढं दाबायचे आणि प्रचंड मताने आपल्याला विजय करायचे.
हं. हं. येणाऱ्या अ, तीन तारखेला कसं चित्र असेल किंवा एक सिद्धनाचा आशीर्वाद जो आहे तो कोणासोबत असेल, काय तुम्ही अनुभवी माणूस म्हणून सांगता?
निश्चितपणे भाजपच्या बरोबर राहणार आहे.
हं.
कारण गेल्या आता तुम्ही विधानसभेची निवडणूक बघितली, साडेसहा हजाराच्या वर मताने मताधिक्य दिलंय.
भावना आणि भाऊचं प्रेम हे सगळ्या आहेच, पण जरा आमच्या अधिकच आहे म्हसवड करावं.
हम्म, हम्म. हम्म.
खूप मोठमोठ्या योजना सगळ्या इथं राबवल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
कोट्यावधी रुपयाच्या योजना राबवल्या गेल्या. सनगर समाजात मोठं समाज मंदिर बांधलं गेलं. त्या खान तुम्ही बघताय तिथं मोठं सा सामाजिक हॉल होते आता, मल्टीपर्पज हॉल.
शिवाजी महाराज.
तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं पुतळा तिथं उभा राहतोय, अहिल्यादेवींचा पुतळा उभा राहतोय, सा सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंचा पुतळा उभा राहतोय, सुशोभीकरण त्याचं चालू आहे.
हम्म. हम्म.
असं सगळ्या माझ्या आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हम्म. अहिल्यादेवींचं पण चालू आहे. हम्म.
हो चालू आहे की नाही सांगितलं की.
हम्म.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे आता भवन बांधलेलं आहे ते तर इतकं सुंदर आहे की बघण्यासारखं आहे.
हम्म.
आपणही स्वतः जाऊन एकदा डोळ्याखालनं घालावं, इतकं चांगलं आहे.
ओके. अ, मित्रांनो, हे होते अ, नितीन जोशी सर, जे जे अ, जयकुमार गोरे मंत्री आहेत, त्यांच्या अगदी अ, म्हसवडमधले शिलेदार म्हणून गेल्या पंधरा वर्षामध्ये ते काम करतात. त्यांच्याशी आपण संवाद साधला. तर आपण Mahasanvad Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. आपण म्हसवडमध्ये नेमकं काय घडतंय, म्हसवडमधलं वातावरण कसं आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत. धन्यवाद.